ह्यात हा फक्त पठ्ठा आहे एक, बाकी सगळे नवीन आहेत. शिराजी वगैरे. हा निळा वाढून जातो, डायरेक्ट 2 तासांनी येतो. एवढं नवीन चालू केलं, एवढे बाकी आहेत चालू करायचे अजून. खलील भाईवाला माल आहे सब. हा, शीटच्या स्पीडने गायब का आता बघा फक्त. तरी आधी पट्टे सोडलेले आहेत, पट्टे गायब झाले, ते एक तास झालं. आले आले आले. झाले का मिक्स? हे अजून लय दामात नाहीत, पट्टे लय दामात आहेत आपले. आता गायब होतील. चालले. दिसतात. 7 वाजता सोडलेत, 7:45 वाजलेत. बाबले बैठक बैठक काय ना एक पण नाही ना अजून. गेले पुढं, आलेच नाही. इकडून डायरेक्ट गज्जू भाईच्या घरावरनं जातात, डायरेक्ट सिंहगड रोड, धायरी ती साईड. आपण आत्ता मागं वडगावचे शिराजी वगैरे धरलेत. चालू करायचा माल दाखवतो जरा. चालू करायला बघा अजून काय काय. झेड आहे. तो धुंदा इथे एक धुंदा आहे. हे रिंकू शेडने दिलेले आहेत. समोर निळा एक आहे शिराजी.
एवढी गँग चालू करायची. ह्यांचं असं आहे की उठले की बसता येत नाही आपल्या इथे, लगेच यांना लँडिंग. 2 दिवसांनी घरी येतात. अजून इथं थोडासा माल आहे. इथं हा धुंद आहे. बबल्या नाही नाही. हा एक कागदी तिकडचाच आहे, त्याला एक चालू करायचं आहे, रिटर्नचा आहे. बाकीची गँग वर इकडे आहे अख्खी. हा इकडं काळा चिरपर्रा आहे, शिराजी आहे, धुंदा कापूस तो धुंदा आहे, लाल गंडेदार. हे सगळे आता तुम्हाला बघायला भेटतील, सोडणार आहे. आणि ही सगळी चालू केलेली गँग आहे, नवीन आहे सगळी. ही संध्याकाळच्याला आहे. मुक्ती का शौक करणे काय भाई कुणाल भाई को. येतात का नाही बाबल्या? कबूतर म्हणलं दिसतात का? हे सगळे चालू केलेले आहेत, लढवलेले आहेत. राजगुरुनगरचे कबूतर आहेत. असं आहे. आपण धुंदा कापूस रिटर्नचा आहे. हे आत्ताच आणले 2 दिवसापूर्वी. शिराजी उठून बसवलेला आहे. हा इथला एक धुंदा भारी लालमध्ये. आणि हा गंडेदार आपल्याकडून गेला होता, दुसऱ्या दिवशी आला परत. अजून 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 हा इथे एक माल आहे, इथं पण माल राहिले. हे पण जुन्नरचेच आहेत, पर कमी असल्यामुळं ठेवलेत मागं.
इकडं बाकी मादे आहेत सगळे. इथे एक राहिलं. चार दहा. असा आहे सगळा माल. ह्यांना लय पोरं कमी आहेत. माल इकडं बघा. ही आतबंद चालू झाली असती, यांना परे कमी असल्यामुळं नाही चालू केली. आयला नवीनचे वाजले डेंजर का रे, येतात का नाही? लढत झाली का काय? दोन आले कुठून. आणि सगळे जोडे बिडे तोडलेले आहेत. अंडी तयार झाली होती त्यामुळे फेकून नाही दिली. आता इथे एक पट्टा आहे हा. इथे एक कापूस पट्टा आहे यांचा. जोडे आपण कमी केलेत, फक्त 8 जोडे ठेवणार आहे. ह्यांनी काय दिलं? निळा दिलाय पण फुटन मादीसारखा होऊ शकतो. इथं पण निळाच भेटलाय. ठेवायला जागा नाही म्हणून यांना तोडले नाही अजून. ए बाबले, सहाचं पण काढणार ना आपण? सहाचं पण काढून टाकणार. एवढे 8 जोडे फक्त ठेवणार आहे आपण यावेळेस. धरपकडमध्ये काय आहे? धरपकड दाखवतो तुम्हाला. का दिली काल रात्री काय माहिती नाही. अकेला काला काळा राहिलाय चांगल्या साईजमध्ये. आणि बाबला चिरपवतोय. डोळला काहीतरी लागत नाही का काय? मस्त.
सगळे धरपकड 300-300 रुपयांनी दिली. हे दोन ठेवलेत, कोणीतरी घेतलेले असणार आहेत. अजून काय कबूतर आली नाही, वाटत नाही लवकर येतील. गंडेदार ते सोडायचे बरं का आपल्या. हा एक धुंदा आणलेला आहे, नाही मित्रांनी गिफ्ट दिलं आपल्याला. आणि हा कागदी बावधन ते जुन्नर रिटर्न आहे. कोरले बारीक कमी आहे आपल्या माझ्या घरच्या. काय कबूतर येत नाही वाटतं. व्हिडिओ करतो बंद आता, लय वेळ झाली, 10 मिनटं झाले ना, 11 मिनटं होत आले. क्लायमेट भारी आहे.
जाणार का काय हो? याला चापून
गेले का सगळे? एवढा सगळा नवीन माल आणि पठ्ठे अजून नवीन चालू करायचे किती असतील? 15 एक चालू करायचे.
हा ये होय.
नाही नाही, नवीन अजून चालू करायचे किती आहेत?
हा, अजून 20 आहे, 20.
20 एक अजून आहेत शिल्लक. तरी 5-6 आपल्याकडून गेले भटकीत. अजून खन्नीचं बांध काम चालू आहे.
चालू करायचं
एवढ्या खन्न्या करायच्या आहेत. लय काम आहे राव ढाबळीत.
हे आजचे नवीन माल राहिले.
नवीन माल आहे का अजून? धुंदे बिंदे काय म्हणते ते, दोन दोन धुंदे आहेत जोडातले, दोन्हीपैकी एक मायनस करायचा आहे. ते तुल हा पण निळा आहे अजून.
शिरायचं तर जाऊन चालू शिरायचे राहिले.
शिराजी आहे.
जाऊ बाबरे चालू करायचं आहे.
हा हा एक भारी कबूतर आहे बाबरा. लय झाडलाय रे, पर कमी आहेत त्यामुळं आपण मागं ठेवलेत आहे ना.
शिराजी बाबरा आहे साडी तो लोकडे
दोन पांढर आहेत.
और एक पांढरा इधर.
हा एक बाबरा चिरपारा गॅरंटेड म्हणतात, दुपार पळून येईन, पण लय लांब आहे जुन्नर, जाणं मुश्किल आहे. तो निळा
या पण
दोन निळे आहेत मग बापल्या अजून गजा.
ये.
वरच्या ताटीत काय आहे? वरच्या ताटीत फक्त धुंदाच आहे.
धुंदा चालू करायचं आहे फक्त धुंदा तुमरे.
हा तो एकच आहे ना?
तो कसं आहे? नाही तर अगदी आहे की.
आणि कागदी एक आहे, दोनच आहेत चालू करायचे. इथं किती आहेत आणि चालू केलेत?
एक दोन तीन चार पाच सहा सात आहे.
सात केलेत चालू. हाँ, ऐसा सब कुछ है अभी हालचाल.
शिरा चालू गया, धुंदावर चालू गया. आणि काय पांढर
ह्यात आहे की 8-9 आहेत.
9-10 उद्या चालू आहे. सकाळी माझ्या घ्यायचं काय
हे सगळे राजगुरुनगरचे आहेत, रिंकू त्यांनी आपल्याला लिहिलेले आहेत रिटर्नचे. संध्याकाळच्याला चालू केलेत, लढवून काढलेत. हा मुख्य फक्त वेगळा आहे. काळा शर्ट कुठे माझा? सगळे रिटर्नचे ते. तर बघू आता पुढच्या वेळेस कसे चालतात. सकाळच्यालाच आहेत का हे पण?
हा मग
अक्का नवीन माल बबलू शेट धनकवडे चालवणार आहेत. बाहेर पण सगळे नवीन आहेत. पठ्ठा आहे आत्ताचा. दुटला का रे हा पट्टा? दोन पारांवर होता त्या दिवशी.
तुला आता आता पण झालं.
हं? झालं का?
हा मग मोठं आली का तुम्ही?
आणि अजून हे गज्जू भाईकडून आणलेला पठ्ठा आहे बघा. शौर्य गुल्लरचाच पठ्ठा आहे आपण. हा धुंदा जुन्नरचा खेळातला. हा पण जुन्नर.
खाली घेता दोन नंबर.
इथं मादे आहेत,
हा ते मुख्य ताट आहे काय, मुख्य खाली ताट.
सगळ्या घरच्या माद्या.
अरे ते धुंद जाते, धुंद जाते.
हा
जाऊ दे पहिले काहीतरी जाऊ.
अरे नको बाबले, शिकू नको रे, आता आमचं काम आहे. टाक मग मुक्की मध्ये टाक, बबरा टाक मध्ये टाक तुझा मुक्कीला.
अजून एक निळी कापूस मादी झाली आपल्याकडे का रे? निळी कापूस दोन मादे झाले आता. हा पण जुन्नरच्या खेळातला आहे. आणि हे यंग पठ्ठे आपले आत्ताचे. हा एक शावरा गुल्लर, इथं एक गुल्लर. हा मुंडी झालेला मुख्खी. मुंडी झाला तरी पहिलीला आहे का गाज्या? फाकटी. हा पण 2 दिवस गायब होता, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आला. 2 दिवस गायब होता ना लाल शिराजीचा भाऊ हा. आता ह्या धुंद्याला पण मुंडी झाली, चालतंय. गंडेदार पण आहे आता, पुढच्या वेळेस पहिलीला आहे. गेला होता निघून पण आला. हा पण जुन्नरच्या खेळातला आहे. हे आपले घरचे पठ्ठे आणि एक शेखरने गिफ्ट दिलेला पठ्ठा आहे. आपले मित्र आहेत, त्यांनी गिफ्ट केला आहे पठ्ठा.